मुख्यमंत्र्यांवरून खासदार आणि जनसुराज्य पक्षाच्या नेत्यांमध्ये रंगली जुगलबंदी. SANGLI च्या मिरजेमध्ये दिव्यांग मेळाव्यात खासदार विशाल पाटील आणि जनसुराज्यचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्यात चांगली जुगलबंदी रंगली आहे. समित कदम हे मुख्यमंत्र्यांच्या कानाच्या जवळचे आहेत, त्यामुळे कर्णबधीर शस्त्रक्रियेसाठी निधीबाबत त्यांनी सांगावं, पण मुख्यमंत्र्यांना ऐकूच आलं नसतं तर काय झालं असतं, अशी मिश्किल टोलेबाजी खासदार विशाल पाटील यांनी केली आहे. यावर समित यांनी राज्याच्या तिजोरीच्या चाव्या ajitpawar आंकडे आहेत आणि तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांच्या शेजारी बसलाय, त्यांच्या कानात सांगितले असते लवकर पोहोचेल आणि तुम्हाला तसे 100 कोटींचा निधी मिळेल, असा टोला समित कदम यांनी लगावला. मिरज या ठिकाणी यशस्वी फाउंडेशनच्या वतीनं कर्णबधीर मुलांसाठी आयोजित करण्यात आलेल्या आनंद मेळाव्यामध्ये कानाभर या दोन नेत्यांमध्ये ही जुगलबंदी रंगली, त्यामुळे सभागृहात एकच हशा पिकला जात होता.
महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, उसमें से कुछ हिस्सा कॉकलियर इम्प्लांट के लिए देने की कोशिश शायद शासन कर रही है, प्रयत्न आहे. पण आता भाऊ तिथं शासनात आहेत, इद्रिसभाई आहेत, त्यांची मागणी अशी आहे की ते MJPJच्या पलीकडे जाऊन थोडी ह्या कॉकलियर इम्प्लांटसाठी वेगळा निधी, समित दादा मुख्यमंत्र्यांच्या कानाच्या जवळ असतील, विचार करा, जर त्यांना ऐकू आलं नसतं तर काय केलं असता? म्हणजे कानाच्या मुख्यमंत्र्यांच्या कानाला लागलं, कानानेच ऐकू आलं नसतं तर काय केलं असतं? त्यामुळे कान हे खूप महत्वाचे असतात. त्यामुळे ह्या चिमुकल्यांचे कान सुद्धा ह्या पुढच्या काळात आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आज त्यांनी नॉर्मल मेनस्ट्रीम मध्ये येतात. आधी ह्या मुलांना हँडिकॅप स्कूलमध्ये, दिव्यांगांच्या शाळेत जायला लागायचं. आता ते आपल्या मेनस्ट्रीम मध्ये, माझ्या मुलीच्या वर्गात सुद्धा 2 मुली आहेत ज्यांना कॉकलियर इम्प्लांट झाला आणि ते त्यांच्याबरोबर खेळतात. थोडा त्रास होतो, कारण आपल्या समाजात सवय आहे, जो जरा वेगळा आहे त्याला त्रास द्यायची, मग तो वेगळ्या धर्माने असो, जातीनं असो, कानाने असो, डोळ्यानं असो, पायानं असो, हातानं असो, पण आपल्या पक्षाने तर असोच. माझ्या अन्याय करू नका, आता मी वेगळा पक्ष नाही माझा म्हटलं, पण आपल्या समाजात एक सवय असते आणि म्हणून आपल्या सगळ्यांची ती जबाबदारी आहे. ज्यांचे आज ह्या ठिकाणी मुलं आहेत, 400 मुलं मुली ह्या ठिकाणी आहेत त्यांनीही, आणि ज्यांची मुलं मुली ही सगळ्या दृष्टीनं चांगल्या तब्येतीने आहेत त्यांनी सुद्धा आपल्या मुलांना, आपल्या मुलींना हे शिक्षण द्यायची गरज आहे.
आता विशालदादांनी सांगितलं, इद्रिसभाईंनी सांगितलं, मात्र विशालदादा एक चूक तुमची झाली. राज्याच्या तिजोरीच्या चाव्या ह्या अजितदादांच्या हातात आहेत. हे सुरेश भाऊंनाही माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे की त्यांच्याशिवाय होत नाही. तुमच्या शेजारी जरा कानात बोला म्हणजे ते बरोबर पोचतं आणि 100 कोटी असेच मिळतील तुम्हाला या सगळ्याच प्रोग्रामसाठी, हे निश्चित मी खात्री देतो.
त्याचबरोबर सुरेश भाऊंचे असणारे दिल्लीतले नड्डाजींचे संबंध, मी सुरेश भाऊंना विनंती करतो की आपण एकदा ही दिल्लीमध्ये एक बैठक घेऊन हे पूर्ण राज्यामध्ये चांगल्या पद्धतीने देशामध्ये कसा हा प्रोग्राम घेतला जाईल एक अवलोकनात एक केंद्रीय आरोग्य मंत्र्यांना आपण करावा, जेणेकरून एक चांगला आधार आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मिळेल आणि एक पुढच्या चांगल्या पिढी आपण कशी घडवू शकू याचा एक प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.